नाटकं लावली तुम्ही, उठलं की तीच, उठलं की तीच, जवळच्या दिवसाला तीच आहे तुमचं.
अरे ते टाक ना, टाक ना, टाक ना. टाक ते पलीकडची टाक. Please please.
यावर ग पटकन कर चहा, जाऊ दे मला रानामध्ये.
अंकुर.
नाही करायची आता, आल्यावर करते. चिखलात सगळं रेतड होतंय. मरणाचं दुखायला तर कुणी गोळी आणून देऊ का मला आधार नाही. जनावर आहे पशी रडून काय फायदा आहे? माणसापाशी रडावं लागतंय. माय बापाला टाकलं जनावरांच्या कापात टाकलं. पहिलं मी कधीच दुखणं माझं ओळखणार नाही. आता काय नवरा ओळखणार आहे? नवरा तर औषधाचा साप असतोय, किती बी केलं तर ढसणार म्हणजे ढसणार फडी काढून. आता बाई नुसते लट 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 कापायचे 2 दिवसात. अवजार काम करून करून घेऊन घेऊन अवजार माझं गारवून टाकलं. रुपयाचं काय नाही माझं खरं.
घोड्या दहाचं दूध आण जा.
गिलास आण रे मला, गोळी खाऊ दे. भाडा गिलास आण, पाणी पिऊ दे. एक काम असं वाटायला मी एकटाच काम करायलो काय की लयच असं काम करून दिवा लावायला म्हणजे दुसऱ्या माणसाला जा जाऊन बोलणं, कोण ऐकून घ्यायला रिकाम आहे? कोण काय बसून खायला का कुणाच्या जीवावर?
चल.
अर्धाचं काम करते का फुकट फुकट खाऊ घालतो का काय मला? बोललो कुणाचं ऐकून घ्यायला रिकामी आहे का मी?
तुला बोलले कोण काय पण?
तुम्ही बोलला होता का? मी सरळच बोलले होते ना तुम्हाला.
मी बी सरळ बोलले की मग.
एवढं रुबाबानं बोलायला, एवढं रुबाबानं बोलायला तुम्ही आता एवढं रुबाबानं बोलायचं नाही. तुम्हाला नीटच सांगायला, नीट राहायचं. 1 लाख रुपयाच्या हे करायची आता सोय करायची मला, इथं हे काढायला इटा आणायची मला 70-80 हजाराची. मी करते 50-60 हजाराची सोय. लय बोलण्यात दावायचं नसतं, करून दावायचं असतं. बोललं म्हणजे लय माणसाला ही समजित नाही तर. नकऱ्याला बोलू नका. 2-3 महिन्याच्या आधी मला पैशाची सोय लावून द्या सगळ्या. उघड्या रानावर गारव्यानं मरायली की मी. दुखणं आलं माझं डोकं ते दुखायला, रातभर झोप नाही मला.
तुम्ही इटाची सोय लावा, माझा बाप बोलवून घेऊन मी सगळं करून घेते. मला नाही तुमचा कुणाचा आधार, माझ्या मायबापाच्या जीवावर माझं चाललंय सगळं. तुमचा आहे मला फक्त बोलण्याचा आणि कधी कधी केलेलं तेवढं हिनवून धावण्याचा, त्याच्याशिवाय तुम्हाला काय आलेलं नाही कुणाला. आपण केलं तर कुणी ओळखीत नाही. एवढं रात्री दुखायला करायला गोळे आणून देऊ का नाही?
रात्री 3 वाजता उठून का पाय हात काय दाबली तुझी?
ते बी दाबायला लावलेत म्हणून दाबले तर काय मायानं दाबलेत का तुम्ही? लेकराकून तीनदा चारदा दाबून घेतले, मरणाचे लागले ठसठस ठसठस करायला, झोपीना झाली. गारव्यानं नुसतं पोटात खुटवे घेऊ घेऊन, पोटात गुडघे घेऊ घेऊन नुसतं माझं पाय दुखायले डबल. आधीच तर कालच्या कामानं मरणाचे दुखायले. गॅसवर टाकरे चहा.
दीदी हे दोन दे.
6:30ला झोपले, मला का भाकर बिकर खायचं कळालं नाही रात्री.
रात्री किती येऊन तर ज्या उठ ज्या उठ.
माणूस भुकाच्या तडाख्यातच कोणती गोष्ट खाऊ निघते, कधी बी नसतं या.
आता मला रात्री 7 7:30 का 8 वाजले होते घरी यायला.
वाजले असतील की. कामाच्या माणसाला सगळं नियोजन लावावं लागते, कामाचं लावून स्वतःच, म्हणून वाजते तसं. हो, मग दोघं खाऊ नका. रानातून येऊन आता 2-3 झंपर आहेत कंप्लीट करून द्यायचे लग्नाचे. रात्री ब्लाऊज शिवता शिवता कधी झोपले मलाच माहिती नाही. जाऊ दे, मला रानामध्ये सुधरवलं काम. तुम्ही नुसतं बोलू नका. तुम्हाला आता मी जी गोष्ट सांगितली ना तेवढ्या गोष्टीची सोय लावा आता. बस झालं तुमचं ऐकून घ्यायचं आणि बोलायचं.
आता माझ्या किडनी बी कोणी घेत नाही.
ते बघा घेताय का नाही घेताय तुम्ही. राहिल्याच नसत्या चांगल्या तर कशाला कोण घेईल?
सगळं.
त्या किडण्याला काय कमी जोर आहे का कशाचा? म्हणून राहिल्या नसत्या चांगल्या तुमच्या किडण्या.
मग तुझी एक काढ मग.
माझ्याच कशानं राहिल्या असतात, दररोज गोळ्या खाते. अशी धडधाकट हाय वय दिसायला हाय म्हणून. माझा त्रास मलाच माहिती आहे.
मम्मी कुठे
तेवढा तर तुला एकटीला लागतो की. सकाळून नाही पोराला पिऊ दिला म्हणून दुपारी 4 वाजता करून पिलीस की. रात्री दूध आणून कब्बर चहा करून द्या म्हणलं तर दमून झोपत ऐकून मेकावर नुसतं पिसळू पिसळू त्याच्या भागा लागते जरा हिला काम देट पडलं की.
तू नुसतं आता कालवाच कर, तुझा आवाजच निघू दे तुला सांगते. आणि ह्याच्या कसे काम करीत आहेत ह्याच्याकडे मी बघते आज. आज शनिवार रविवार घरी आहे. आता तुम्हाला उपाशीच मारते, तुम्हाला खाणं जास्त होईल, काहीच करून जात नाही. आता चहा पिते मी बी जाते राहणार, आता निघते बाय. एक दिवस माणूस ताटून पडलं तर माणसाला ही नाही. तुम्हाला एवढं दुखायला माणूस म्हणलं तुम्हाला एक गोळी नाही का आणायची कळाली घालपासून?
आता मी रात्री आलोच असं 8 वाजता.
आता कायच करावं?
तुला ज्या उठ म्हणते उठ म्हणते तुझं गुडमुड गुडमुड करून लागली तुला पडायला.
मग तुम्हाला कळत नाही का मग माणूस ही कधीच बाई झोपतच नाही हवड्या लवकर, कधी अंगच टाकीत नाही 11 शिवी 12 शिवी, उगाच मतलुबानं वागायचं.
तुला फक्त मासे धुवून दिला तुला म्हणून एवढा कालवा आहे ना.
मग कशाला एवढं दाखवायचे? रानात फोन करू करू, रानात फोन करू करू, फुकटची माया, उपाशी झोप ग बाया. फुकटचीच माया होती की ती काय तुमची खरी होती का? तुम्हाला एकच काम आलंय पहिल्यापासून, लोका देखत माया दावायची आणि महागारी वाद्या वाढायची. मला बी लय येत आहे तुम्हाला वाद्या कशा वाढता होती तुमचं. मग मला तर तुम्हाला तरी तसं येत आहे, पण माझं तर लय असतंय. मग पुन्हा आता एक करायचं येत आहे मला तर. मी काय तुम्हाला गरीब दिसायले का काय?
नाही, तुला कसली म्हणता येत.
बरीच आहे तुमच्यापेक्षा, हाय मनानं बी आहे आणि सगळ्याच गोष्टीनं आहे. तुमच्या हलकट नाही. तुम्हाला खायला भेटलं नव्हतं लहानपणी म्हणून तुम्ही हलकट आहोत. तसं माझ्या बापाच्या सगळं होतं.
आमच्या बापाच्या घरी काय कमी आहे?
काय माहिती काय भरपूर आहे. लग्न झाल्यापासून मीच बघते रडगारा. पाणी आण गं लावली. तेच आहे बघू भरपूर. खाऊन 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 कुजून गेला, तुम्हाला हाडकच राहिलेत नुसते. होतो.